न्यूझीलंड विरुद्ध 3 कसोटी सामने घरामध्ये आणि तिन्ही सामन्यात पराभव. जो भारतीय संघ लगातार 1.5 वर्षापासून WTC मध्ये 1 नंबर क्रमांकावर होता, तो ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन आता नंबर 3 झालाय. आणि हे यामुळे झाले आहे की पर्थ मैदानात जसप्रीत बुमराच्या नेतृत्वामध्ये जिंकणारा भारतीय संघ एडलेडमध्ये रोहित शर्माच्या नेतृत्वात 10 विकेटने सामना गमावून बसला. आणि याचमुळे कसोटी सामन्यांमध्ये काही अयशस्वी कर्णधार आहे रोहित शर्मा असे प्रश्न सुद्धा निर्माण झाले आहेत. रोहित शर्माच्या लाल चेंडू कसोटी सामन्याच्या इतिहासात जर बघितले तर एवढे काही उत्कृष्ट परिणाम नाही आहे. विराट कोहलीच्या नेतृत्वापासून भारतीय संघाचा जो कसोटी सामना दबदबा होता तो हळूहळू कमी झालेला दिसतोय. आणि त्याचं उदाहरण द्यायचे झाले तर न्यूझीलंड विरुद्ध घरामध्ये 3-0 पराभव. जर क्रिकेटच्या एक्सपर्टनुसार बघितलं तर सध्या भारतीय संघाचा ट्रान्सफॉर्मिंग पिरियड चालू आहे. अर्थातच जुनी खेळाडूच्या ऐवजी आता नवीन खेळाडू संघामध्ये प्रवेश करत आहे. जसे MS धोनीच्या नेतृत्वापासून विराट कोहलीच्या नेतृत्वापर्यंत संघ निर्माण होत गेला, नवीन खेळाडू हे संघात सामील होत गेले, तसे सध्या काही होत आहे. आणि यामध्ये अशा वेळेस संघांना पराभवाचा सामना करावा लागतो असे वक्तव्य एक्सपर्टचे आहे. पण हे लॉजिक तिथे कमी पडून जातात जिथे भारतीय संघ रोहित शर्माच्या नेतृत्वामध्ये न्यूझीलंडशी 3-0 हारतो, पण ऑस्ट्रेलियामध्ये जातात जसप्रीत बुमराच्या नेतृत्वामध्ये एकतर्फा सामना जिंकतो आणि दुसऱ्या कसोटी सामन्यात पुन्हा रोहित शर्मा परतल्यावर भारतीय संघ हा सामना गमावून. आणि सध्या जर बघायचे झाले तर रोहित शर्मा तो रोहित शर्मा दिसतच नाही ज्याला आपण T20 world cup 2024 मध्ये पाहिलं किंवा वन डे वर्ल्ड कप 2023 मध्ये पाहिलं. आणि तशी 4 सामन्यामध्ये पराभव झाल्यानंतर नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होणारच होते. रोहित शर्माचे फॅन्स त्यानुसार जर पाहिलं तर ते आताही म्हणत आहेत की समुद्राचे पाणी मागे गेले म्हणून किनाऱ्यावर कुणीही येऊ नये, मी समुद्र आहे, मी पुन्हा दुय्यम गतीने वापस येईल असे वक्तव्य ऐकायला तर चांगले वाटतात. परंतु जर आकडे बघायचे झाले तर मागच्या 12 सामन्यांमध्ये रोहित शर्मा फक्त 11ची एव्हरेज घेऊन कसोटी सामन्यात खेळतोय. दुसऱ्या सामन्यात हे सर्वांना माहीतच होतं की जर हा सामना भारताने गमावला तर सगळं बिल हे रोहित शर्मावरच फाटणार आहे. आणि त्यातही रोहित शर्माने जर फलंदाजीमध्ये धावा नाही काढल्या तर ते नक्कीच होणार होतं. शेवटी ऑस्ट्रेलिया विरोधात ॲडलेडमध्ये ते झाले. सर्वांनी फलंदाजीमध्ये धावा कमी केल्या, परंतु रोहित शर्मा एक फलंदाज आणि कर्णधार म्हणून त्याच्यावरच हे बिल फाडण्यात आले. आणि जर बघायचं झालं तर यामुळे रोहित शर्माच्या अडचणी वाढतच चालल्या आहे. त्याच्यावर तर माजी क्रिकेटपटू अनिल कुंबळे यांनी सुद्धा प्रश्न विचारला की एका नवीन मुलानं संघामध्ये जोश भरला होता व पहिला सामना ऑस्ट्रेलियामध्ये जिंकलाही होता, तर संघाचे कॉम्बिनेशन बदलण्याची आवश्यकता काय होती?
तसं जर बोलायचं झालं तर भारतीय संघाच्या लाजवणाऱ्या पराभवाच्या विषयी तर एका वर्षात सगळ्यात जास्त सामने मनसूर पटोदी यांच्या नेतृत्वात भारतीय संघाने 6 वेळा, तसेच 90च्या दशकमध्ये सचिन तेंडुलकर यांच्या नेतृत्वात 5 वेळा, MS धोनीच्या नेतृत्वात 2011मध्ये 4 वेळा, तसेच 2014मध्ये सुद्धा 4 वेळा पराभवाचा सामना करावा लागला. व त्याच प्रकारे विराट कोहली 2021-22च्या आसपास 4 सामने, त्यानंतर आता रोहित शर्मा सुद्धा 4 सामने. पण रोहित शर्माची यामुळे अधिक चर्चा होत आहे कारण हे 4 सामने सलग आहे. हे 4 सामने लगातार रोहितच्या नेतृत्वामध्ये भारतीय संघाने गमावले आहे आणि याचमुळे अनिल कुंबळे यांनी सुद्धा विनिंग कॉम्बिनेशन बदलण्याची आवश्यकता काय होती असा प्रश्न निर्माण केला. ॲडलेडमध्ये पराभवानंतर आता बॉर्डर गावस्कर ट्रॉफीची मालिका 1-1 अशी बरोबर झाली आहे. खैर, रोहित शर्मा जवळ आणखी 3 सामने उर्वरित आहे. या 3 सामन्यात हेच सर्वांची आशा असेल की रोहित शर्मा एक ॲज अ कर्णधार पुन्हा एकदा कमबॅक करेल. परंतु जर असे झाले नाही तर रोहित शर्मा कसोटी सामन्यामध्ये एक अयशस्वी कर्णधार म्हणून समोर येईल. आपल्याला काय वाटतंय, रोहित शर्मा कमबॅक करून दाखवेल का पुन्हा, की कोण आहे रोहित शर्मा? कमाल रोहित शर्मा या मालिकेनंतर स्वतःच कर्णधारपद सोडण्याचा निर्णय घेतील? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व असेच आपल्या मातृभाषा मराठीमधून नवीन व्हिडिओ बघण्याकरता व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.